दिव्यामध्ये जेव्हा आम्ही हे असे बसस्टॉप दोन वेळा उभारले तात्पुरते, त्या पालिकेने ते काढायचं काम केलं. आपण बघत असाल की दिव्यामध्ये अशा अनेक गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे वाहतुकीला अडथळे होत असतात, लोकांना नागरिकांना चालायला अडथळे होत असतात. पण या गोष्टी काढण्यासाठी त्यांच्याकडे वेळ नसतो. म्हणजे गेल्या एक वर्ष हे फक्त गोल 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 फिरवत आहेत. जो आपण आता बघितलं असेल की पॅन्डेमिक होतं म्हणजे कोविड-19, या वेळेमध्ये लोकल्स वगैरे बंद झाल्या आणि त्यानंतर दिव्यामधून मोठ्या प्रमाणात बसेस सुरू झाल्या आणि लोकांनी ट्रेनची व्यवस्था नसल्यामुळे बसेसचा वापर दिव्यातल्या लोकांनी खूप मोठ्या प्रमाणात सुरू केला. या बसेसचा वापर करत असताना ठाण्याला जाणाऱ्या बसेस होत्या, नवी मुंबईला जाणाऱ्या बसेस होत्या, तर जवळजवळ अर्धा दिवा जे बाहेर नोकरीला जात होते ही लोकं सगळी या बसेसने प्रवास करायला लागले. पण प्रवास करत असताना इथे आपण बघितलं असेल की टर्निंगला कोणतीच त्यांना व्यवस्था नाही आहे की जिथे ते पावसात उन्हात उभे राहू शकतात. ही गोष्ट लक्षात घेऊन आमचे स्थानिक आपले जे लाडके आमदार राजूदादा पाटील यांनी तिथे बसस्टॉप एक उभारला, म्हणजे तात्पुरता बसस्टॉप उभारला. त्यानंतर तो बसस्टॉप जो उभारला तेव्हा तिथे त्या नाल्याचं काम करायचं कारण सांगून पालिकेने तो बसस्टॉप तिथून सांगितलं की काढावं लागेल म्हणून, त्याप्रमाणे तो बसस्टॉप तिथून काढला. त्यानंतर पुन्हा त्यांचं गटरचं ते काम बनल्यानंतर पुन्हा एकदा आपण तिथे बसस्टॉप बनवलं की लोकांना जिथे उभं राहण्याची पावसात पाण्यात किंवा उन्हामध्ये सोय होईल म्हणून. तर दुसऱ्यांदा जेव्हा बसस्टॉप उभारला त्यावेळेला मला वाटतं त्या सहाय्यक आयुक्त एक मॅडम होत्या लेडीज, त्यांचं नाव काय होतं लक्षात, हिरे मॅडम. तर या मॅडम अचानक आल्या नाही, सांगितले की वरून आम्हाला ऑर्डर आली आहे, बसस्टॉप आम्हाला इथनं काढावा लागेल. या बसस्टॉपची कोणत्याही वाहनांना किंवा कोणत्याही लोकांना नागरिकांना चालता येतात त्याची काही अडचण होत नव्हती, पण तरी देखील एक राजकीय त्यामध्ये एखादं हे प्रेशर सांगून त्या मॅडममार्फत ते काढण्यात आलं. नंतर त्या मॅडमचं चुकीचं काम केल्यानंतर निलंबन झालं, ते आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. पण दिव्यामध्ये जेव्हा आम्ही हे असे बसस्टॉप दोन वेळा उभारले तात्पुरते, त्या पालिकेने ते काढायचं काम केलं. आपण बघत असाल की दिव्यामध्ये अशा अनेक गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे वाहतुकीला अडथळे होत असतात, लोकांना नागरिकांना चालायला अडथळे होत असतात. पण या गोष्टी काढण्यासाठी त्यांच्याकडे वेळ नसतो. पण जे नागरिकांना उपयोगी असं बसस्टॉप आम्ही जेव्हा बनवलेलं होतं तर ते त्यांना आधी काढावं असं वाटतं. तर आम्ही त्यांना सांगितलं होतं की जेव्हा आम्ही पुन्हा एक प्रयत्न केला की आपण रीतसर मागणी करून बघूया की पालिका आपल्याला परवानगी देते का नाही, कारण की ते कारण काय दाखवायचे की तुम्ही तात्पुरतं बनवलेलं आणि आम्हाला ते कामं आहेत किंवा काही अडचणी वरून प्रेशर आहे असं सांगून काढण्यात आलं. मग आम्ही विचार केला की आपण रीतसर परवानगी मागून बघूया आणि जी जमीन ज्या जमीन मालकांची होती त्यांचं एक NOCचं पत्रही आम्ही त्या अर्जासोबत जोडले की आम्ही इथे एक तात्पुरतं बसस्टॉप उभारतोय.
त्यानंतर पालिकेने ती फाईल TMTकडे पाठवली, शहर विकासकडे पाठवली. त्याच्यानंतर त्यांच्याकडनं असा अहवाल आला की ही जागा जी आहे ती ठाणे महानगरपालिकेचीच आहे. या सातबार त्या जागेच्या सातबाऱ्यावरती ठाणे महानगरपालिकेचं नाव लागलेलं आहे. त्यामुळे जी NOC आम्ही जागेमालकाची घेतली होती तिची काही आवश्यकता नाही आणि पालिका त्याच्यावरती बसस्टॉपसाठी तुम्हाला परवानगी देईल म्हणून. त्यानंतर पुन्हा ती फाईल आपल्या प्रभाग समितीमध्ये, दिवा प्रभाग समितीमध्ये आले. मग आताचे सहाय्यक आयुक्त अक्षय गुडदे यांनी सांगितलं की ही परवानगी माझ्या ह्याच्याने देता येईल की नाही याचं मी एन्क्वायरी करून त्याप्रमाणे तुम्हाला पुढचा निरोप कळवतो. त्यानंतर त्यांनी एक 10-15 दिवस घेतले. त्यानंतर पुन्हा आम्ही त्यांना जाऊन भेटल्यानंतर त्यांनी मनीष जोशी जे आहेत पालिकेचे त्यांना फोन केल्यावर त्यांना त्या मनीष जोशींनी त्यांना सांगितले पुन्हा तुम्ही ती फाईल आहे ती TMTला द्या, कारण की ते निर्णय TMT घेईल म्हणून. TMTला दिल्यानंतर TMTकडे आमचे जे सहकारी आहेत प्रशांत गावडे, परेश पाटील हे वारंवार तिथे पालिकेत गेले वागलेला TMTकडे. त्यांच्याकडनं पुन्हा सांगण्यात आलं की जागा जी आहे ती जरी पालिकेची असली तरी बसस्टॉप उभारण्याचं काम हे आम्ही करू शकतो, पण तिथे उभारण्यासाठी परवानगी देण्याचं काम हे TMTचं नाही आहे, ते तुम्हाला शहर विकासकडनंच घ्यावं लागेल. आणि पुन्हा त्यांनी ती फाईल शहर विकासकडे पाठवली. म्हणजे गेला एक वर्ष हे फक्त गोल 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 फिरवत आहेत. यांना मुळात तिथे नागरिकांच्या सोयीसाठी बसस्टॉप बनावं किंवा हे आमच्यामार्फत बनावं या त्यांच्यामार्फत बनावं हे यातली कोणतंच त्यांना रस मला दिसत नाही आहे. आमची प्रामाणिक इच्छा आहे की इथे बसस्टॉप व्हावं आणि आम्ही त्यासाठी दादांनी पुन्हा एकदा आमदार साहेबांना सांगितलं की जर पालिकेची जागा असेल तर मला त्याची एक तुम्ही रिसर्व परवानगी द्या, मी तिथे कायमस्वरूपी, म्हणजे आपण तर आधी एक टेम्पररी बसस्टॉपसाठी प्रयत्न करत होतो, आता जर जागाच पालिकेची आहे तिथे कायमस्वरूपी एक बसस्टॉप दादा स्वतःच्या निधीतून देण्यात तयार आहे.